टिप्पर व ट्रॅक्टरच्या धडकेमध्ये ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू. जळगाव जामोद तालुक्यातील घटना. जळगाव जामोद तालुक्यातील टाकळी पारसकर येथून लांजूड येथे गावी जाणाऱ्या एका ट्रॅक्टर चालकाला आपल्या प्राणास मुकावं लागलं. लांजूड येथे ट्रॅक्टरनं आपल्या गावी जात असताना भरधाव वेगानं निष्काळजीपणे टिप्पर चालकानं ट्रॅक्टरला समोरून धडक दिल्यानं ट्रॅक्टर चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास घडली. टाकळी पारसकर येथे घडली घटनेची तक्रार कळूभाऊ दशरथ धामोडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार लांजूड यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठ्ठावीस ए जे एकावन्न बारा घेऊन मृतक कालू बेरवा हे लांजूड येथे जात असताना अशोक लेलँड कंपनीचं टिप्पर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी झिरो झिरो छप्पन्न याचा चालक एकनाथ भोंबे यानं टिप्पर भरधाव वेगानं निष्काळजीपणे चालवून समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली आणि या धडकेत मृतक कालू बेरवा याच्या डोक्याला, उजव्या हाताला, उजव्या पायाला गंभीर मार लागल्यानं त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून आरोपी टिप्पर चालकाविरुद्ध जळगाव जामोद पोलीस स्टेशनला कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे सहा एक भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्यापही फरार आहे. अपघात एवढा भयंकर होता की टिप्परच्या समोरील दोन्ही चाकं तुटून पडले होते. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचल यांच्या मार्गदर्शनात जळगाव पोलीस करत आहेत.